नमस्कार, Cuisine Flavour या माझ्या मराठी चॅनलवरती तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आज मी पालक पनीरची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय मात्र जाऊ नका. आता आधी आपण पनीर तळून घेऊया. त्यासाठी पॅनमध्ये मी येथे एक चमचा बटर घालून घेतले आहे आणि दीडशे ग्रॅम पनीर मी येथे घेतले आहे. पनीर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अगर जास्त प्रमाणात घेऊ शकता. त्यानंतर बटरमध्ये हा पनीरचा पीस दोन्ही बाजूने लालसर असा भाजून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूने भाजून झाल्यानंतर हा हे पनीर आपल्याला बाजूला काढून थंड करून घ्यायचे आहे. त्यानंतर हवे त्या आकारात त्याचे तुक तुकडे करून घ्यायचे आहे. तुम्हाला हवे असल्यास पनीरचे आधी पीस करून ते तेलात तळूनही घेऊ शकता, परंतु मला ह्या पद्धतीने सोयीस्कर वाटते म्हणून मी ही पद्धत वापरते. पनीर काढून घेतल्यानंतर त्याच पॅनमध्ये एक चमचा तेल घालून घ्यायचे आहे. त्यानंतर एक चमचा जिरे मी येथे घालून घेतले आहे. दोन मीडियम साईजचे कांदे यामध्ये घालून घ्यायचे आहे व कांदा आपल्याला मस्त गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा छान गुलाबी रंगावर परतल्यानंतर त्यामध्ये आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा बारीक करून घातला आहे, तोही आपल्याला कांद्याबरोबर मस्त छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर दोन टोमॅटो मी येथे बारीक करून घालून घेतले आहे. त्यामध्ये थोडेसे मीठ घालून आपल्याला हा मसाला व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. मीठ घातल्यामुळे टोमॅटो पटकन शिजण्यास मदत होते. त्यानंतर दोन ते तीन हिरव्या मिरच्या मी इथे बारीक करून घातल्या आहे. मिरची घालणे अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला तिखट चालत नसेल तर नाही घातलं तरीही चालेल. त्यानंतर थोडेसे खडे मसाले, तीन ते चार काजू यामध्ये घालून घेतले आहे व झाकण ठेवून आपल्याला हा मसाला पाच ते सहा मिनिटांसाठी बारीक गॅसवर व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. आता मसालाही छान परतला गेला आहे, टोमॅटो आपले मऊ झालेले आहे. त्यानंतर एक एक जुडी पालक मी घेतलेला आहे, तो स्वच्छ धुवून धुवून घेतला व तोही या मसाल्यामध्ये आपल्याला व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा ग्लास गरम पाणी घालून घ्यायचे आहे व झाकण ठेवून आपल्याला हा पालक सात ते आठ मिनिटं बारीक गॅसवर व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे. दहा मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपला पालक मस्त शिजलेला आहे. आता हे सर्व आपल्याला एका ताटलीत काढून व्यवस्थित थंड करून घ्यायचे आहे. पालक थंड होत आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. आता पनीरही आपले व्यवस्थित थंड झाले आहे. त्यानंतर आपल्या आवडीनुसार त्याचे हवे त्या आकारात तुकडे करून घ्यायचे आहे. पालकही आता व्यवस्थित थंड झालेला आहे. आता आपल्याला याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे. पालक पूर्णपणे थंड झाल्यानंतरच मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे. गरम असताना जर बारीक केला तर पालकाचा रंग बदलण्याची शक्यता असते. मस्त पालक प्युरी तयार झाली आहे. तुम्ही पाहू शकता कलरही खूप सुंदर आलेला आहे. आता आपण भाजीची फोडणी तयार करून घेऊया. आता गॅसवर पुन्हा एकदा मी एक पॅन ठेवला आहे. त्यानंतर त्यामध्ये एक चमचा बटर घालून घ्यायचे व दोन चमचे तेल यामध्ये घालून घ्यायचे आहे. तेल घातल्यामुळे बटर आपले जळत नाही.
तेल थोडेसे तापल्यानंतर त्यामध्ये एक चमचा जिरे घालून घेतले व दोन चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा धना पावडर घालून तयार केलेली पालक प्युरी यामध्ये घालून घ्यायची आहे. मसाल्यांचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अगर जास्त करू शकता. लाल मिरची पावडर शक्यतो जपूनच घालावी, कारण की आपण खडे मसाले तसेच हिरवी मिरची यामध्ये घातलेली असल्यामुळे लाल मिरची पावडर थोडीशी जपूनच वाप वापरावी. मिक्सरच्या भांड्यात एक ग्लास पाणी घ्यायचे व मिक्सरचे भांडे व्यवस्थित धुवून या भाजीमध्ये घालून घ्यायचे आहे. त्यामुळे मिक्सरच्या भांड्याला लागलेली पालकची प्युरी व्यवस्थित निघून जाते. त्यानंतर आपल्याला ह्या भाजीमध्ये खूप असे पाणी घालायचे नाही, कारण ही भाजी घट्टच छान लागते. एक उकळी आल्यानंतर त्यामध्ये चवीपुरते मीठ व तळून घेतलेले पनीरचे तुकडे आता यामध्ये घालून घ्यायचे आहे व पाच ते सात मिनिटं बारीक गॅसवर ही भाजी व्यवस्थित अशी उकळून घ्यायची आहे. भाजी उकळत आहे तोपर्यंत आता दुसऱ्या गॅसवर मी तडका तयार करून घेत आहे. तडक्यासाठी पॅनमध्ये दोन चमचे तेल मी घालून घेतले आहे. तेल व्यवस्थित कडकडीत तापून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यात बा भरपूर असं बारीक केलेला लसूण यामध्ये घालून घ्यायचा आहे. दोन लाल सुकी मिरची व एक चमचा लाल मिरची पावडर यामध्ये घालून घेत आहे. आता हा तडका आपल्याला पालक पनीरच्या भाजीवर घालून घ्यायचा आहे. त्यामुळे भाजीला चव खूप छान येते व दिसायलाही खूप सुंदर दिसते. पुन्हा एकदा दोन मिनिटं झाकण ठेवून आपल्याला ही भाजी अशीच उकळून घ्यायची आहे. आता तुम्ही पाहू शकता भाजीचा कलर किती सुंदर आलेला आहे, कन्सिस्टन्सी खूप व्यवस्थित झालेली आहे. तर तयार झाली आपली ही पालक पनीरची रेसिपी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा व तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून जा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.